साऱ्या दुनियेत डंका वाजतय, गुलाब बाबाचं लई नाव गाजतय. साऱ्या दुनियेत डंका वाजतय, गुलाब बाबाचं लई नाव गाजतय.
साऱ्या दुनियेत डंका वाजतय, गुलाबाबांचं लई नाव गाजतय. साऱ्या दुनियेत डंका वाजतय, गुलाबाबांचं लई नाव गाजतय.
सिद्धेश्वर संत श्री गुलाब बाबांचा जन्मोत्सव 1 जुलै रोजी मुंबई महाराष्ट्रासह संपूर्ण देशात उत्साहाने आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला. महाराष्ट्र ही संतांची भूमी. या संतभूमीतील महान संत गुलाब बाबा यांचा जन्म 1 जुलै 1932 रोजी अमरावती जिल्ह्यातील टाकरखेडा मोरे या ठिकाणी झाला आणि वंदनीय गुलाबबाबांचे अवतार कार्य सुरू झाले. गाडगे बाबांच्या भजनात पखवाज वाजवत त्यावर गोपाला गोपालाचे स्वर काढले आणि सर्वांना आश्चर्य वाटलं. पंढरपूरमध्ये नामानंद महाराज हे वंदनीय गुलाबबाबांचे गुरु. गुलाबबाबांचे भक्त हे संपूर्ण देशभरात असून प्रत्येकाच्या घरी जन्मोत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला गेला. नागपूर येथे आरोग्य शिबीर आणि इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, तर देशभरात जनजागृती करत भजन आणि भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते.